गाईज, आज मला ना वाढदिवसाचं गिफ्ट, म्हणजे वाढदिवस होऊन जवळपास आठ दिवस झाले तरी देखील मला आज गिफ्ट आलेलं आहे. तर काय आहे ह्याच्यामध्ये बघूया. पहिलं तर आहे कॅडबरी चॉकलेट आणि ह्याच्यामध्ये काय आहे बघूया. एवढं पॅकिंग करून पॅकिंग करून आलेलं आहे. काय आहे काय आहे, मला ना आता हे गिफ्टची सवय झाली आहे, त्याच्यामुळं असं वाव मस्तच. कसं आहे वाढदिवसाचं गिफ्ट, म्हणजे अजून आठ दिवस झालं तरी पण वाढदिवसाची गिफ्ट येणं बंद झालेली नाही ना. Thank you so much. हे ना थोडंसं मी लांबून बोलायला थोडंसं प्रॉब्लेम होत होता, तर मला इथे असं हे लावून वगैरे बोलता येईल त्याच्यासाठी. Thank you. कसं वाटलं गिफ्ट कमेंटमध्ये नक्की सांगा.